माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
स्वबळावरचा नारा तर शिवसैनिकांमध्ये त्यांची इच्छा आहे, कारण साहजिक आहे त्यांचं मत आता महाविकास आघाडीमधले घटक पक्ष असणारे काँग्रेस यांच्याविषयी दुखावले गेलेलं आहे. पण मी एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतो की महाविकास आघाडीच्या वतीनं solapur महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे जर निवडणूक लढवायची असेल तर पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकडे माझी मागणी आहे की विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा काँग्रेसनं धर्म पाळला नाही. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी जाणून बुजून त्यांच्या स्वतःचा मनमानी कारभार करून त्यांनी solapur जिल्ह्यातील तीन विधानसभेमध्ये उमेदवार पराभूत त्यांच्यामुळे झालेले आहेत. तीन आमदार निवडून यायचं केवळ त्यांच्यामुळे पडलेले आहेत. आणि अशा लोकांबरोबर एकत्र निवडणूक लढवणे म्हणजे घातक आहे, धोका आहे. त्याच्यामुळं माझी मागणी आहे की खासदार प्रणितीताई शिंदे यांची महाविकास आघाडीतून पहिल्यांदा हकालपट्टी करावं आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे देखील आमची मागणी आहे की असे धोकेबाज घातक नेते मंडळी तुमच्यात जर असतील तर त्यांची तात्काळ हकालपट्टी करा आणि प्रणितीताई शिंदेची खासदारकी देखील रद्द करा, तर विचार करू. अन्यथा शिवसेना शिवसेना स्टाईलनं रस्त्यावर उतरेल. आम्ही आमच्या पद्धतीनं पुढचं आंदोलन असेल, निवडणुका असतील, हे आमच्या पद्धतीने करू. आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल तुम्ही जर खासदार प्रणिती शिंदेवरती कारवाई नाही केली तर. या माध्यमातून अजून एक सांगतो, काँग्रेसचा महाराष्ट्रात सुपडा साफ झाला होता केवळ आणि केवळ उद्धव साहेबांमुळं या राज्यात काँग्रेस उभा राहिली. पण काँग्रेसवाल्यांना काही नेते मंडळ वाटायला लागले की आम्हाला पंख आले आणि ते उडायला लागले, म्हणून काँग्रेसचं किती पाणी हे कळलं. काँग्रेसच्याच नेते मंडळीमध्ये अनेक ठिकाणी एकामेकाचं पाय वडण्यासाठी आणि मुख्यमंत्री आम्ही काँग्रेसवाल्याचा झाला पाहिजे याच्यासाठी त्यांनी काही लोकांनी भाजपचं काम केलं, त्याच्यात ह्या solapurचे खासदार प्रणितीताई शिंदे देखील आहेत. म्हणून अशा लोकांबरोबर आम्ही एकत्र लढायचं का नाही लढायचं हे आता प्रश्न पडला आहे. म्हणून माझी मागणी आहे की तात्काळ अशा गद्दार लोकांची हकालपट्टी करण्यात यावी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.